डॉक्टर दिलीप अबनावे यांची निर्मिती असलेला सासूबाईंचा साखरपुडा या आगामी मराठी चित्रपटाचं प्रमोशन मराठवाडा सेवक प्रतिष्ठान आयोजित कार्यक्रमात करण्यात आलं. या प्रसंगी अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज राजेभोसले, डॉक्टर दिलीप अबनावे, दिनकर चौधरी, शोभा कुलकर्णी, बाळासाहेब गोरे, संगीता पिंगळे आदी कलाकार तंत्रज्ञ उपस्थित होते. वृद्ध, विधुर आणि विधवांचा सामाजिक प्रश्न नवीन पिढीला समजावा या हेतूने चित्रपटाची निर्मिती करण्यात आली आहे. नवीन विचार देणारा, विनोदी आणि धमाल मनोरंजन करणारा हा चित्रपट लवकरच येतोय. दिलराज फिल्म्सचे हे प्रथम प्रोडक्शन असून महाराष्ट्रातील सर्व चित्रपटगृहात प्रदर्शित होणार आहे.
नमस्कार, मी श्रद्धा. मी सासूबाईच्या साखरपुडा या मूवीमध्ये माधुरीचा रोल करते आहे. माझं कॅरेक्टर त्यांच्या सुनेचं आहे आणि सगळ्यांना आग्रहाचं निमंत्रण, सगळ्यांनी सासूबाईचा साखरपुडा मूवी नक्की बघा आणि आमच्या सासूबाईंच्या साखरपुड्याला नक्की या.